या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.
होळी व अंतीमसंस्कारावेळी लाकडाऐवजी देशी गाईच्या गौऱ्या व गोकाष्ठ यांचा वापर करावा. सोलापूर शहर व ग्रामीण भागात तसेच तालुका पातळीवर ज्या गोशाळा, गौरक्षण संस्था, पांजरापोळ संस्था तसेच प्राणी कल्याणासाठी काम करणाऱ्या सेवाभावी संस्था गेली अनेक वर्षे आजवर गोमातेचे व प्राण्यांचे संरक्षणाचे कार्य अहोरात्र चालू आहे. जिल्ह्यातील विविध गोशाळा असून त्या गोशाळांमधून जवळपास 3075 गोवंशाची देखभाल केली जात आहे. सद्यस्थितीत कार्यरत आहेत. व्यतिरिक्त महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा 1960, 1976 तसेच सुधारित अधिनियम 1995च्या अनुषंगाने 4 मार्च 2015 कायद्याची अंमलबजावणी कडकपणे चालू असल्याने पोलीस विभागाकडून न्यायवैद्यक गुन्ह्यात जप्त केलेली जनावरे गोशाळेमध्ये दाखल केली जातात. गोवंशाचा ओघ मोठ्या प्रमाणावर गोशाळांकडे वाढला असून गोशाळांची आर्थिक ताण मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. सदरची जनावरे संपूर्ण भाकड असतात. या गोमातेचे रक्षण करणे अत्यंत महत्त्वाचे असून जिकरीचे बनले आहे. त्याकरिता अंतिम संस्कारा आणि होळी सण यासाठी लाकडाऐवजी देशी राज्य गोमाता शेणा तयार केलेली गौरी व गोकाष्ठाचा वापर केल्यास कार्बनचे प्रमाण कमी होऊन पर्यावरण स्वच्छ राहण्यासाठी मदत होईल. गोशाळेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर देशी राज्य गोमाताचे गोकाष्ठ व देशी गौरी उत्पादन सुरू केले आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात व जिल्ह्यातील गोशाळा यांना रोजगार निर्मिती, स्वावलंब होतील व दूध न देणारी भाकड गोमातेची व हजारो झाडांची कत्तल थांबण्यास मदत होईल. या दूध न देणारी भाकड देशी गाईच्या शेणापासून तयार केलेल्या गौरी किंवा गोकाष्ठ वापरामुळे खऱ्या अर्थाने पुढील प्रमाणे क्रांती होणार आहे हे निश्चित आहे. एक, दूध न देणारी देशी गोमाता, देशी गोवंश देखील शेतकरी व गोशाळेवाले सांभाळतील व कसायांना विकणार नाहीत. दोन, भारतीय गोवंशामध्ये राज्य गोमातेचे रक्षण व वृद्धी होईल. तीन, पर्यावरणाची हानी कमी होईल. चार, अंतिम संस्कारासाठी तसेच होळीसाठी पर्यावरणपूरक पर्याय उपलब्ध होईल. पाच, सर्वात महत्त्वाचे म्हणजे बळीराजाला व गोशाळा उत्पन्नाचे साधन, रोजगार निर्मिती होईल व स्वावलंबन होण्यास मदत मिळेल. सहा, दूध न देणारी देशी राज्य गोमातांच्या या अनुषंगाने आपल्या कार्यक्षेत्रातील सोलापूर महानगरपालिका व जिल्ह्यात यांनी शेवटच्या सदरची समस्या सदरची स्मशानभूमी येथे सक्तीचे करून गोशाळांना गौऱ्या पुरवण्यास समर्थ असतील असं गोशाळेंना टेंडर काढण्यात यावे. कार्यक्रम राबवण्याबाबत परिपत्रक काढून अंमलबजावणी करण्यात यावी ही विनंती. यावेळी मानद पशुकल्याण अधिकारी श्री केतनभाई शहा, विश्व हिंदू परिषद जिल्हाध्यक्ष ह.ब.प. श्री अभिमन्यू डोंगरे महाराज, जय संतोषी माता गोशाळा डॉक्टर राजेंद्र गाजुल, श्री संतोष शिर्के, विजय महिंद्रकर, हिंगुलांबिका देवस्थान अध्यक्ष यावेळी उपस्थित होते.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक.